छत्रपती शिवाजी
महाराज की जय.
भवानी.
जय शिवाजी.
हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आमदार भरत गोगावले साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
शिवसेना.
जिंदाबाद.
कोण आला रे, कोण आला?
शिवसेनेचा वाघ आला.
योगायोग होता फक्त स्पीकर घेण्याचाच. स्पीकरची गरज होती नवरात्रात आणि डीजे शेटनी वाजवला. काय म्हणतात ना, आम्हाला पण दिली धरायला हाताला, हाताने म्हणजे करंगळी धरायला दिली आणि आम्ही पूर्ण हातच घेतला. आणि आता काय बाकीचं काय राहिलं नाही राजकारणामध्ये, जिकडं होईल तिकडं आपलं भलं. आम्ही पण ठरवलं, चला बाबा शेटकडनं होत आहे घ्या मिळून. आणि दिलेला की राजू शिंदेला का डोक्यावर बसवत, तसं काही नाही आहे. तुम्ही द्याल तो उमेदवार, तुम्ही द्याल तो उमेदवार निवडून आणण्याची ताकद आमची. लावू द्या कुणाला पण किती ताकद, आणि इथंच नारळ फुटणार विजयाचा. आम्ही आलो हे निवडून येण्यासाठी नाही, दाखवण्यासाठी, सिद्ध होण्यासाठी. हे कोण ऐकत असतील इकडं तिकडं तळ्या बेळ्यात त्यांनी ऐकावं आणि लावा जेवढी लावायची तेवढी ताकद. नगरसेवक शिवसेनेचा दोन्ही वार्डात मला ओपन चॅलेंज आहे.
ठाकरे गटाच्या घोषित उमेदवार स्नेहल जगताप कामत यांच्या वार्डमध्येच ठाकरे गटाला जोरदार धक्का. नवेनगरमधील डॅशिंग नेतृत्व राजू शिंदे यांनी केला शिवसेना पक्षात प्रवेश. असंख्य कार्यकर्त्यांसह आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत केला शिवसेना पक्षात प्रवेश. आम्ही आमचा 21 हजारांचा कोटा बांधून ठेवलाय, तुम्ही येताय हा बोनस पॉईंट. सुक्या विहिरीमध्ये किती दिवस पवऱ्या टाकायचा, पाणी येईल का? कातलावर पेरून काही उगवत नाही, त्याला सुपीक जमीन लागते. माणसाने आपल्यात जेवढी ताकद असेल तेवढेच वजन उचलावं, जास्त उचलण्याचा आव आणायचा नाही, नाहीतर तोंड घशी पडतो. आमदार भरतशेठ गोगावले यांचा स्नेहल जगताप कामत यांना नाव न घेता टोला. काँग्रेसने मला पुन्हा पक्षात घेतलं नाही म्हणून मी त्यांचे उपकार मानतो, जर घेतलं असतं तर मी आमदार झालो नसतो. जिथे लाथ मारेल तिथं पाणी काढण्याची धमक एका शेतकऱ्याच्या बच्च्यामध्ये होती म्हणून आज आमदार झालो. आमदार भारतशेठ गोगावले यांनी पक्षप्रवेशावेळी घेतला विरोधकांचा समाचार. काही लोकांना भगव्याचा तिरस्कार होता, आता त्यांच्याच घरावरती भगवा फडकताना दिसतोय, याचा आनंद होतोय. ज्यांना घर राखता येत नाही, घरातील कार्यकर्ते राखता येत नाहीत, त्यांना दिवसा आमदारकीचे स्वप्न पडायला लागलेत, नितीन पावले यांचं वक्तव्य. आता प्रत्येकजण समजत आहे, जिकडे होईल तिकडे भलं करून घ्यायचं, म्हणून आम्ही ठरवलं आपलं भलं करून घ्यायचं. राजू शिंदे यांचा जगताप कुटुंबाला टोला. लावा जेवढी ताकद लावायची तेवढी. नवेनगरमधील नगरसेवक शिवसेनेचाच राजू शिंदे यांनी फुंकलं रणशिंग.
आमदार भरतशेठ गोगावले यांच्या विकास कामांचा धडाका सुरूच असून महाड मतदारसंघात या विकास कामांना चा धडाका पाहून गावाच्या गावं शिवसेना पक्षात सामील होत आहेत. अशातच काल महाड शहरातील नवेनगरमधील डॅशिंग नेतृत्व राजू शिंदे यांनी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. माजी आमदार स्वर्गीय माणिकराव जगताप यांचा आणि ठाकरे गटाच्या आमदारकीच्या घोषित उमेदवार स्नेहल जगताप कामत यांचा बालेकिल्ला मानला जाणाऱ्या नवेनगर वार्डमधून ठाकरे गटाला हा जोरदार धक्का मानला जातोय. येणाऱ्या काळात या वार्डमधूनच शिवसेनेचे नगरसेवक निवडून येतील असा विश्वास यावेळी प्रवेशकर्ते राजू शिंदे यांनी व्यक्त केला. काल दिनांक 11 फेब्रुवारी रोजी महाडमधील नवेनगर या ठिकाणी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या शुभहस्ते बुरुड समाजाच्या सभागृहाचं भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या प्रसंगी बोलत असताना आमदार भरतशेठ गोगावले यांनी विरोधकांचा चांगला समाचार घेतलाय. आम्ही गेले अनेक वर्ष राजू शिंदे याला पक्षात प्रवेश करण्यासाठी सांगत होतो, मात्र राजू हा आपल्या पक्षाशी एकनिष्ठ राहिला. परंतु आता मात्र तो शिवसेना पक्षात सामील होतोय, कारण या ठिकाणच्या जनतेला कळून चुकलंय की कातलावर पेरलेलं उगवत नाही आणि सुक्या विहिरीमध्ये पोऱ्या टाकून पाणी येत नाही. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचा विकास आणि महाडवर असलेलं मुख्यमंत्री यांचं प्रेम पाहून जनता आता शिवसेनेच्या पाठीशी उभे राहण्याचं ठरवते. आज दिवसभरात आम्ही 3 पक्षप्रवेश घेतलेत. आम्ही आमच्या मतदारसंघातील आमचा 21 हजारांचा मताचा गठ्ठा बांधून ठेवलाय. आता जे पक्षप्रवेश होत आहेत ते आमचे बोनस पॉईंट आहेत, त्यामुळे कितीही कुणी आमच्यावर टीका केल्या तरी आम्हाला काही फरक पडत नाही. आम्ही आमच्या मतदारसंघात विकासाच्या कामांना विरोधकांना उत्तर देऊ असं बोलत जेवढी आपली ताकद आहे तेवढंच वजन उचलावं, जास्त वजन उचलून हशा करून घेऊ नये असा मार्मिक टोला आमदार गोगावले यांनी नाव न घेता स्नेहल जगताप कामत यांना लगावलाय. तर माझ्या कारकिर्दीच्या सुरुवातीला काँग्रेस पक्षाने मला पक्षात घेतलं नाही म्हणून मी आमदार झालो, नाहीतर आमदार झालो नसतो, त्यामुळे मी काँग्रेस पक्षाचा आभार मानतो असे बोलत एका शेतकऱ्याचा बच्चाने लात मारेल तिथं पाणी काढण्याची ताकद ठेवली आणि 15 वर्ष आमदार झालो. मात्र आम्ही कधीही विरोधकांना देखील त्रास दिला नाही असं देखील आमदार गोगावले यांनी सांगत येणाऱ्या काळात महाडमधील विकास कामावर लक्ष केंद्रित करणार असल्याचं सांगितलंय. तर शिवसेना प्रवक्ते नितीन पावले यांनी देखील विरोधकांचा समाचार घेतला असून विरोधकांना आजपर्यंत भगव्याचा तिरस्कार वाटत होता, तेच आता आपल्या घरावर भगवा लावून दिवसाढवळ्या आमदारकीचे स्वप्न पाहतायत असा टोला लगावलाय. तर प्रवेशकर्ते राजू शिंदे यांनी देखील आपल्या भाषणात ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांवर सडकून टीका केली. आता प्रत्येकजण समजत आहेत जिकडे जाऊ तिकडे आपलं भलं करून घ्यायचं, मग आम्ही देखील ठरवलं की आपण आपलं देखील भलं करून घ्यायचं आणि आम्ही शिवसेना पक्षात आमदार गोगावले यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करत असून येणाऱ्या काळात नवेनगर वार्डमधून आम्ही प्रत्येक निवडणुकीत शिवसेना पक्षाला लीड देणारच आणि येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीत या वार्डचा नगरसेवक शिवसेनेचाच निवडून आणणार. मग ज्यांना किती ताकद लावायचे त्यांनी ताकद लावावी, या वार्डमधून शिवसेनेचाच नगरसेवक निवडून येणार असा दृढ विश्वास राजू शिंदे यांनी आमदार भरतशेठ गोगावले यांना दिला. त्यामुळे हा पक्षप्रवेश राजू शिंदे यांच्या रूपात ठाकरे गटाला आणि जगताप कुटुंबाला मोठा धक्का मानला जातोय.
या पक्षप्रवेशावेळी महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले, शिवसेना उपजिल्हा प्रमुख विजय अप्पा सावंत, जिल्हा प्रवक्ता नितीन पावले, महाड तालुका प्रमुख सुरेश महाडिक, महाड संपर्क प्रमुख बंधू तरडे, महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, महाड शहर संपर्क प्रमुख सिद्धेश्वर पाटेकर, महाड महिला आघाडी शहर प्रमुख विद्या देसाई, सिद्धेश पाटेकर, युवासेना तालुका प्रमुख रोहिदास आंबोळे, युवासेना शहर प्रमुख सिद्धेश मोरे, माजी नगराध्यक्ष सुनील कविस्कर, विरोधी पक्षनेते सुनील अग्रवाल, कोमलताई गोगावले, नितीन आरते, दीपक सावंत, माजी नगराध्यक्ष सुरेश मोरे, निखिल शिंदे, महिला नवेनगर उपशहर प्रमुख नंदा काप, सहसंपर्क प्रमुख शोभा शेखर सावंत, शिवसेना नवेनगर उपशहर प्रमुख दादू जाधव इत्यादी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आज बाळासाहेबांच्या विचाराच्या शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांसोबत आजचा हा तिसरा प्रवेश आहे. दुपारी आपण सौ बौद्धवाडीचा तिथं सगळ्यांचा आपण प्रवेश केला. पोलादपूर महिला शहरातल्या त्यांचा प्रवेश केला. त्यानंतर तिथले आडनिवे तामाने तिथली काही लोकं होती त्यांचा प्रवेश केला. आणि आत्ता आपण इथं नवेनगर ह्या ठिकाणी हा एक मोठा प्रवेश इथं केलेला आहे. मी या सगळ्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. ह्या मंडळींना धन्यवाद देतो की या मंडळींनी विकास कामावरती विश्वास ठेवून आज ते आपल्याबरोबर इथे आलेले आहेत. एवढ्या वर्षामध्ये काय झालं काय नाही झालं त्यापेक्षा आपण आता काय करतो आणि चांगलं काय करायचं आहे ही भावना त्यांच्या मनामध्ये प्रकट झाली की आपले आमदार, आपले कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी या सगळी मंडळी की आमचा इथला विकास करू शकतात. आणि त्याची एक झलक एक जवळजवळ 53 लाख रुपयाचं सामाजिक सभागृह या ठिकाणी आपण बांधतोय, त्याचं आता भूमिपूजन केलेलं आहे. त्यानंतर इथं असणारी आमची बुरुड समाजाची लोकं आहेत, त्यांचं जे अनेक वर्षाचं जे एक काम अडकलेलं आहे त्यांच्या वास्तूचं तिथल्या पशु दवाखान्याच्या तिथलं ते आपण मोकळीक करून देतो आहे. त्यानंतर आपण परवाच सांगितलं की 65 कोटीची नळ पाणी पुरवठा योजना या संपूर्ण महाड शहराला अगदी ह्याच्या मोहल्ल्याच्या त्या टोकापासून ते आपण इकडं अगदी वरती शेडाव नाका आहे तिथपर्यंत आपण या सगळ्या लोकांना पूर्ण पाणी क्षमतेने देण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यानंतर नवीन DPR जो प्लॅन मंजूर झालेला आहे त्याला रस्ते हवेत, ते 108 कोटीचे रस्ते होते, त्याला 94 कोटीच्या रस्त्यांना कालच मंजुरी दिलेली आहे. तर अशा प्रकारे एक ना अनेक विकास कामं आपण ह्या माध्यमातून इकडे या शहरामध्ये आणतो आहे. आता एकच आमची भावना आहे की भुयारी गटार लाईन करणं आणि जे उघड्या गटारामध्ये डास वीज जे काय निर्माण होतात ते होऊ नयेत करता ती एक मोठी योजना आम्ही राबवण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि आजचा हा जो प्रवेश आहे त्यांना मी परत शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या निवडणुकीच्या दृष्टीने पण हा कार्यक्रमाला एक वेगळी उंची आहे.
खरं म्हणजे जर आपण मगाशी आमचे मित्र नंदू सातपुते यांनी सांगितलं त्या पद्धतीने हा एक काळ असा होता की नवेनगर हा आमचा बालेकिल्ला होता आणि हा बालेकिल्ला नेमकी कोणाची दृष्ट लागली मला काही कळलं नाही, पण हळूहळू हळूहळू इथली थोडंसं मताधिक्य कमी होत गेलं, थोडंसंच, फार नाही, 25-50 मतांनी आमच्या सीट जायला लागल्या. माझे मित्र राजय्या भोसले आणि सर्व मंडळी त्यावेळची, मला निश्चित राजाची आठवण होते. तर नितीन कापचा इतका अभ्यास आहे की त्याला प्रत्येक घर नि घर माहिती आहे. असे सर्व इथले अभ्यासू कार्यकर्ते, पण त्यांनी कधी संघटना सोडली नाही. ह्या वादळात इथलं जे मतदारसंघ आहे हा मतदारसंघ फार महत्वाचा आहे की ज्यांनी तालुक्याचं काँग्रेसचं नेतृत्व केलं ते ह्याच वार्डातले. अनेक शेठ आमिष दिली, तुमच्या निवडणुकीला दिली, नगरपालिकेच्या निवडणुकीला दिली, कधी 10,000चं आमिष दिलं आमच्या कार्यकर्त्यांना, कधी 20,000चं आमिष दिलं, पण इथला एकही शिवसैनिक जाग्यावरनं हल्ला पण नाही. कायम कायम जी शेठ आम्हाला मतं पडायची ती तेवढीच पडत राहील. त्याच्यात आम्हाला एक दोन चार इकडं तिकडं, पण आमची इथली मतं हलली नाहीत, इथली मतं हलली नाहीत. आणि त्याच्यामुळे इथला जो बालेकिल्ला आहे हा बालेकिल्ला आता हळूहळू पुन्हा एकदा बाळसं धरायला लागलाय. मी निश्चितपणे राजू शिंदे यांचं स्वागत करीन. ज्या वेळेला कसं असतं, आपला एखादा खडा टाकायचा असतो, आम्हाला कळलं की राजू शिंदे येत आहे, म्हणून मी नंदू सातपुतेने आमच्या कार्यकर्त्यांना म्हटलं, अरे तुम्ही त्याला कशाला डोक्यावर घेताय, तुम्ही इतक्या वर्षी संघटना जिवंत ठेवलीत, मग त्याला डोक्यावर घेऊन तुम्ही नेमकं काय करणार? एक लक्षात घ्या की विजय आता ह्या नगरपालिकेला नक्की आहे, त्याच्याबद्दल दुमत असायचं कारण नाही. कारण गेल्या 2-2.5 वर्षामध्ये जी विकास कामं झालेली आहेत त्याची यादी फार मोठी आहे, ती योग्य वेळी आपण वाचू. पण शेठ, ह्या सगळ्यांचं मला कौतुक करायचं आहे, ह्या नवे नगरमधल्या सगळ्यांचं कौतुक करायचं आहे. मी ज्यावेळेला त्यांना असं म्हटलं, अरे तो राजू शिंदे तो काँग्रेसमधला, आपल्याकडे घेऊन तो परत त्याला तुम्ही तिकीट देणार, त्याला परत आपली संघटना त्या दावणीला बांधणार, नेमकं काय तुमचं अस्तित्व कुठं राहील?
त्यांनी मला खरंच शेठ अभिमान वाटतो. त्या सर्वांनी एकच सांगितलं, इथं नंदू सातपुते महत्वाचा नाही, इथं शेखर सावंत महत्वाचा नाही, इथं आम्ही महत्वाचे नाही, इथं संघटनेचा नगरसेवक निवडून येणं महत्वाचं आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही निश्चितपणे राजू शिंदे सारखे अजून 2-4 जण आले तरी आम्ही त्यांचा स्वीकार करू, कारण आम्हाला इथली संघटना महत्वाची आहे, आम्ही महत्वाचे नाही. आम्हाला ह्या काँग्रेसच्या बालेकिल्ल्यामध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचा वटवृक्ष उभा करायचा आहे. काही जणांना आता परवा आपला विषय झाला की ज्यांना ह्या भगव्याचा इतका त्रास व्हायचा, असा भगवा दिसला की त्यांच्या मस्तकात जायचं, त्यांच्या घरावर आता भगवा फडकताना मला बरं वाटलं. पण भगवा आम्ही आमच्या घरावर फडकला की आम्ही लगेच आमदार होणार अशी स्वप्न अहो दिवसा पण पडायला लागली. मला माहिती आहे रात्री स्वप्न पडतं एखाद्या वेळेला, दिवसा पण पडायला लागली. ज्यांचं घर ज्यांना राखता येत नाही, ज्यांच्या घरातले सच्चे कार्यकर्ते ज्यांना राखता येत नाही, त्यांना आमदारकीची स्वप्न पडाई हे मोठं कौतुक आहे. त्यांना तशीच पडत राहो. आणि माननीय आमदार साहेब, त्यांना अजून कल्पना नाही की आमदार भरतशेठ गोगावले ही चीज काय आहे. त्यांना ही किंचितशी आम्ही जाणीव करून दिले तुमच्या घरी येऊन, की त्यांना कल्पना नाही की येणाऱ्या काळामध्ये अजून किती जादू होतील, त्यांना त्याची कल्पना नाही.
वयाने कमी असलेले माझे मित्र आहेत, वयाने जास्त असलेले माझे मित्र आहेत. राजकारण हा माझा विषय नव्हता, पण ह्या काही 7-8 महिन्यात 1.5 वर्षामध्ये मी समाजसेवेमध्ये पुढे आल्यानंतर लोकांमधल्या काही भावना जाणवत असताना आपल्याला कुठेतरी पुढे यायला पाहिजे आणि लोकांनी मला पुढे घेतला. त्याच्यानंतर काही लोकांना माझ्या पुढे येण्याची पोटतिडकी झाली, लोकांना प्रॉब्लेम व्हायला लागले आणि त्यांनी मला कुठेतरी वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये गुंतवून बदनाम करून हे करून वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये आणण्याचा म्हणजे म्हणतात ना त्यांना स्पर्धेमध्ये येतोय का असा विचार करत मला ते वेगळा करण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळेमध्ये ही माझी आळी आहे, हे नवतरुण मित्रमंडळ आहे आमचं, मधली आळी, ह्या पोरांनी मला कायम साथ दिलेली आहे. शिवप्रेमीचं अध्यक्षपद असो, 2 वर्ष चांगल्या प्रकारे, 3 वर्ष चांगल्या प्रकारे आम्ही शिवप्रेमीचा कार्यक्रम करतो. कुठल्या आळीमध्ये काही होऊ द्या, कळेल तिथं आम्ही पोचतो. आणि हे होत असताना आपल्याला कुठेतरी राजकीय पार्श्वभूमी यावी म्हणून आम्ही पुढे झालो. मी जिकडे होतो तिथं कुटुंब म्हणून एकत्र राहत होतो. मी राजकीय प्रवास चालू करत असताना महाड पोलादपूरचे आमदार, कार्यसम्राट आमदार यांच्या कार्यप्रणालीवरती प्रेरित होऊन पुढील भविष्य यांच्याकडे आहे आणि आपण यांच्या माध्यमातून चांगल्या गोष्टी घडवू शकतो. आमदार साहेबांनी आमच्या ज्या काही एक दोन मागण्या होत्या त्या पूर्ण केल्या. सभामंडप जे आम्हाला जे प्रलंबित होतं गेले 7 ते 8 वर्ष, त्या 2-4 महिन्यामध्ये दिल्या आणि ह्यांच्या ह्या गोष्टीवरती प्रेरित होऊन आमच्या इथल्या सगळ्या सहकार्याने, मित्रांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. मी आमदार भरत शेठ गोगावले, विकास शेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली चांगलं काम करून येणाऱ्या पुढील निवडणुकीमध्ये त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करील. आमचे जुने जे काही सहकारी आहेत शिवसेनेचे, नवेनगरचे असतील, शहरातले असतील, त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करू आणि आम्ही आमच्या इथल्या मुलांना न्याय देण्याचा प्रयत्न करू.